बाई, पावसाचं वातावरण झालं. काय कराय मालकाला म्हणलं द्या गळायला लागलंय सर्व. हा माणूस तर अजून आला नाही दूध घालाय गेल्याला.
हे, ते घासून काढ.
अहो सुधरा जरा सुधरा. मालक बोंबलाय लागलाय, बोंब मारायला लागलाय. तुम्ही काय पाणी घालून दूध विकायला लागलाय का?
मग पाणी घालून दूध मी बरोबर जेवढं लिटर आहे तेवढं करून विकितो ना.
हे
तुला चौकशी कोणी करायला आल्या? थोबाड फोडी मग.
आता मालक ठेवल का हे तर राहू देईल का आपल्याला सांगा बर.
राहून देईल का म्हणजे काय? आपण काय फुकट राहतो काय? उपकाराला ठेवलं काय आपल्याला? काम करतो ना आपण.
मग आपण चांगलं काम केलं तर चांगले पैसे भेटतील ना. तुम्हाला कसं कळतंय सांगा बर.
ऐ लय चार चार करू नको. म्हणजे काय तू माझ्या नवरा होती काय? तुला सांगितलं तेवढंच करायचं आहे. माझ्या पुढं बोलत नका जाऊ, तुला आत्ताच सांगतो मी. पेन नाही तर काय करेन.
अहो पण ते मालक बोंबलाय लागलाय की त्याला काय
बोंबलू दे मग, आलं झालं येऊ दे घरी, हाकलं हाकलू दे मला. चल ते एवढ्या एका कामावर नाही बसलो मी, दुसरे बघन काम.
मग काय रस्त्यावर जाऊन राहायचं का? अहो पस्तावले ते पोराला कपडे नाही ते आता शाळेला जायचं दप्तर नाही, लोकांची लेकरं बघावं. कुठपर्यंत कष्ट करायचे? मी तुम्हाला साथ देते, तुम्ही पिऊ नका हो.
ऐ पिऊ नका म्हणजे लोड असतो डोक्या माग. पिऊ नका म्हणजे मला ते होत नाही, कळलं का? ते होत नाही, ते मला नको सांगू ते.
जाऊ दे, मी उद्या उद्यापासून मी दूध घालाय जाते, तुम्ही घरचं बघा, मी जाते आता.
हा घरचं बघा म्हणजे काय? मी आता घरचे काय जुने भांडे करत बसू का? घरचे काय स्वयंपाक करत बसू का? यासाठी नवरा असतो काय? होय.
मग मी सांगते ना, मी तुम्हाला काय बोलत नाही. तुम्ही एक काम करते शेतातलं ह्याच त्याच, तुम्ही दूध घालायचं पण नीट काम करत नाही.
ऐ ते नको सांगू. चल मला ते पैसे दे, तुझ्याकडे असते ते कामाचे आलेले. मला जरा जायचंय आणि मला जरा कमी पडलेली आता ते दे. अरे काय म्हणतोय मी? पैसे दे म्हणतोय ना तुला.
आता मी कुठलं पैसे देऊ? काल त्या मालकीने दिलेलं छटाक शेंगदाणा, दहा रुपयाचं तेल, असं करून मी सामान तिचीच भाजी बनवली या.
ए ते छटाकन ते पावशेर बघ, सांगितलं ना डोक्यातच कॅन घालीन बघ.
अहो नाही दिलं, थोडं कामापुरतं दिलं तर ऐकून घ्यावं तुम्ही. मी काय करणार आहे?
काम परत दिले म्हणजे काय? मा उपकार केला काय काम परत दिले?
मी भांडी घासून धुणं धुवून तुम्हाला ती करते, ह्या मालकाच्यात काम करते. कुठं कुठं मी काम करू? माझं काय बघा की माझ्याकडे, मी एवढी तुम्हाला साथ देते मी.
ए कुठे जग मार मला सांगू नको. मला आत्ताच्या आत्ता इथं पैसे आणून दे म्हणजे देच, मला लागते ते. जा त्यांच्याकडे मागून आण तर काय करू तिकडे ना.
अहो अशा मला कामावर ठेवतील का? त्यांना सारखं सारखं पैसे मागितलं सांगा बरं तुम्ही.
त्याला म्हणायचं माझ्या नवऱ्याला पैसे लागत आहेत, आम्हाला माझ्या घरात काय नाही म्हणायचं, पैसे लागत पैसे आणून दे आणि माझ्या जास्त डोकं खाऊ नको तू, कळलं का?
तुम्ही हाय ते पण माझी चार कामं सोडून ठेवणार आहे.
चय अबा वाडा बोलली ना जिन टोन बघ चार काम काय तू तू मला नका सांगू तुझ्या कामाचा उपकार. आता आता जायला लागली तू काय?
मग करते ना, पोरग शाळेत जायचं त्यासाठी करते. काय नाही काय करायला पाहिजे का नाही? बघा पैसे नाहीत माझ्याकडे, जे होतं ते मी घरात थोडंफार आणलंय चटाक चटाक आणि तेवढंच कालवण बनवलंय.
शाळेत जायचंय. कुठे गेलं ते कार्ट? त्याचं थोबाड आणतं कशाला त्याला शाळेत जायला लागतंय? तर कामाला नाही त्याला बी तो संग शाळा बिळा शिकून का मला मोठा रे किती हो कामाला नाही त्याला बी.
मी किती पण काम करायला तयार आहे, मला त्याला शाळा शिकवायचं. तुमच्यासारखं असं नाही ठेवायचं, तुमचा संस्कार नाही पाडायचं त्याच्यावर, तुमची सावली पण नको त्याच्यावर.
ते किती काय झाला ना तो मुलगा माझा आहे माझा, त्याला मी सांगन तसंच करावं लागान.
हा तुम्ही तुम्ही काय केलं पोरासाठी? कवा त्याला बापाची माया दिली का तुम्ही? कवा जवळ घेतलं का त्याला प्रेमानं? काय लागतं विचारलं का? अहो बाप म्हणायची लाज वाटते पोरं त्याला शाळेत ना म्हणते अरे तुझा बाप रे बेवडा म्हणून हसते ती.
आणि मग शाळेत गेल्यावर म्हणतात ना त्याला बाप एवढं आहे असं आहे तसं असं ना, बंद त्याची शाळा बी बंद कामाला नाही. नाही तर मी लावतो त्याला कुठेतरी हाटीला काय आम्हाला कप बिपत व्हायला.
बरं राहू नाही
चल
राहू दे, मी मी बघते काय करायचं. तुम्ही लोन नका घेऊ, बघू मी मालकीने पैसे दिले तर.
हा, पैसे आणून द्यायचे त्याशिवाय घरी यायचं नाही काय, परत सांगितलं नाही म्हणशील, नाही तर दात बीत सगळे पाडून टाकीन बघ.
हा बरं असू दे, तुम्ही जेवून घ्या, मी बघते.
जेवून घ्या नाही मला काम आहे, मला जावं लागन. जेवून घ्या, हे टाकते धुवून ते कॅन आणि केटल्या बिटल्या.
अहो फुटन की लोकाची वस्तू. नाही बाई, दूध घालते पाणी घालून. आता इथं पण चार महिने राहिले, कुठं जायचं? माणूस कुठलंच काम करत नाही. देवा काय नशीब कुठ काय माझं. आता कुठल्या तोंडात त्यांना पैसे मागायचं? जाऊ दे, ते मॅडमला मागून घेते थोडंफार, कशाला तर शाळेला पाहिजे म्हणून घालते ह्या ह्याच्या मड्यावर एकदा. काय करायचं आता? मालकीन बाय, मालकीन बाय,
कोण आहे?
मी अश्विनी.
काय ग,
ऐका ना, मला थोडी पैशाची गरज होती.
पैशाची गरज होती?
हा
ए बाई, किती वेळा पैसे घेती? प्रत्येक वेळेस पैशाचं गाराणं असतं. तुला मी सांगितलंय ना, महिना भरला का तुझे पैसे घेत जा म्हणून. अशा आधी मध्ये नको मागत जाऊ बाई.
अहो ते काय झालं, पोराला बरं नाही ना, दवाखान्यात जायचंय, त्यामुळं पाहिजे तर जास्त नाही, दोनशेच रुपये द्या, दोनशेच द्या.
बरं ठीक आहे, देते. ती पाठीमाग भांडे पडले तेवढे घासून घे.
हा लगेच करते, लगेच कर, मग द्या चाल ना.
हा जा पटकन. हा देते, जा तू तेवढे भांडे घासून घे.
हा.
काय बाई कटकट आहे, नुसती पैसे मागती बाई. बाई वाटतं बा बाईच बदलाव काय काय नु, नुसतीच पैसे मागती बाई. बघते तरी घासते का नाही व्यवस्थित भांडे.
मालकीन बाई झालं घेतले हो.
हा झालं का?
अन मी सकाळीच कपडे भांडे धुवून गेले होते की भांडे ही मग डबल कशी काय पडले?
तू मला विचारायला तू माझी मालकीण आहे काय? पाहुणे आले होते माझ्या घरी आणि पैसे लागतात पन्नास बारा ना, तर मग असं विचारायचं नाही, कामाशी काम ठेवायचं. आणि तुला पैसे लागत होते ना, धर एवढे आहेत तेवढे घेऊन जा. हा दोनशे नव्हते माझ्याकडे, तेवढे होते तेवढे दिले, पाहुणे आले होते मला आज.
अहो मालकीन बाई एवढं नाही हो, दवाखान्यात पुरत नाही.
ए लागतात का नाही तर देऊन टाकते पण माघारी.
नाही हो, दोनशे रुपये पाहिजे तर मग ते गोळ्या औषध कशी येणार सांगा ना?
नाहीये माझ्याकडे, तेवढे आहेत तेवढे घेऊन जा.
दोनशे रुपये फीस आहे. अजून द्या.
अगं जेवढे होते तेवढे दिले माझ्याकडे, तेवढेच होते.
नाही हो, असं नका करू, द्या हो, द्या हो.
ए असलं पाय बिया नको पडू, तेवढे आहेत तेवढे घेऊन जा, नाही तर राहू दे ती पण पगाराच्या टाइमला ही करून मी.
द्या की.
आणि आई ग आत्ताच सांगते, तू जेवढे पैसे नेलेत ना तेवढे लिहून ठेवलेले आहेत, ते पगारातून कट करणार आहे मी तुझ्या.
अजूनही बाबा कटकट करल का? अजून कुठले पैशाची जुळणा करू?
काय ग
काय ते मॅडम? नाही हो, अजून अजून द्या.
नाहीये माझ्याकडे, एवढेच आहेत, लागतात का बघ.
अहो तुम्ही कामातनं कट करून घ्या, मी पाहिजे ते काम करते, एक्स्ट्रा काम करल, पण द्या मला, खरंच द्या.
अगं नाहीये माझ्याकडं.
बरं जाऊ दे, दे एवढं काय करायचं. बरं येते मॅडम.
हा टेन्शन मध्येच वाटते बाई जरा ती.
काय करू आता, घरी गेला तर ते बेवडा तसा. जाऊ दे, त्या बेवड्याला दाखवतच नाही मी ना, आज पोराला दवाखान्यातच घेऊन जाते. पोरग सकाळपासून तापलंय, ह्या बेवड्याचा संस्कार त्याला अजिबात पडू नाही द्यायचं. घाबरते मी, मला लागेल तेवढं काम करेल, पण मी माझ्या पोराला नीट करेल. जाऊ दे, आता पहिलं पोराला दवाखान्यात नेते आणि मग मॅडमकडे जाते कामाला. जाऊ दे बोंबलत. बाई लेकरू तापान तापले का काय? बाळा, हे बाळा, उठ उठ उठ, आपण दवाखान्यात जाऊ, उठ. लय तापले लेकरू. आपण ऐके, आपण ना दवाखान्यात जाऊ पिल्या, तुला बरं वाटलं? मी आता पैसे
उलट्या व्हायला लागल्या.
ए
उलट व्हायला.
काय झालं याला?
अहो तापलंय व लेकरू सकाळपासून, काय करू?
तापले लेकरं साखर पण त्याला कोण झकमार म्हणतो उन्हात तिकडं? हा अरे ऐ हा ने ने हा राहतच नाही तुला इकडं गपचिप घरात झोपतात नाही का?
आयो अहो तुम्ही गबस गबस गबस.
इकडं पळ तिकडं पळ.
अहो तुम्हाला अहो गबसा किंवा लेकराला बरं नाही, तुम्हाला कळतं का?
पैसे काय झाडावर रोगत आहेत का? ए गप,
घाल- अहो गेलती पण दिलं नाही, ते म्हणले आता मागच्या आठवड्यातच दिलत.
पैसे दे चल. दिलं ना, खोटं बोलते काय? याला काय दवाखान्यात काय तू काय चिचुके देऊन नेणार आहे काय? खोटं बोलायला लागले काय?
अहो चुका नाही हो, मी उधार नेणार आहे.
पैसे दे,
पैसे नाहीत आणलं, कुठनं देऊ लेकराला एवढा मोठा ताप आलाय.
पैसे देते का नाही तू? पैसे देते का नाही?
अहो वरडू नका हो, नाही दिलं तुम्हाला कसं कळत नाही?
नाही दिलं मग माझ्या खोटं बोलते का तू? ते दुसरे तू दोन ठिकाण जातील का आम्हाला? ते दुसरे मालकी नको घे मग याला नाही तिकडे दवाखान्यात. ते दे पैसे चल लवकर. दोघं मार खाता ना तुम्हाला आता सांगतो. तुला गोडी शिस्तीत कळतं का पैसे दे?
अहो गं बसा, तुमचीच बडबड लेकरू येतं मग ताप आणि तर पडायला लागलाय.
त्या लेकराला काय झालं ते बघ मग ते पैसे दे चल दे लवकर.
अहो चल बाबा मी बघते दुसऱ्या मालकाने कोणी दिलं, पोरगं एवढं तापलंय.
आता पैसे दे कळतं का तुला? पैसे दे चल आवडते ते काढ.
मी तुम्हाला आणून देते.
आणून देते नाही ते आता दे पैसे नाही तुझं ना मा- बघ मला लय थरकाप सुटलाय, मला गरज आहे जाणं ते पैसे दे लवकर.
टॉम थांब गप बरं बघते देते का मालकीन आणि तुम्हाला देते.
पैसे दे आवर चल. कोणती मालकीन? आता जाऊन नाही आणले का तू पैसे?
अहो वरडू नका.
तमाशा करायला नको लावू इथं, मला आरडाओरडा करायला नको लावू. दोघं लय चोपीन मी त्याला.
अहो आय अहो तुमचं काय पोरा भोवती आहे?
अरे काय एवढं दुखत का? एवढं दुखत एवढं दुखत का त्याचं? मग
लोकांचे बाप बघा लेकरासाठी काय काय करते.
कर
तुम्ही कसला असलं माणूस आहे.
मी करीन माझ्याकडे जा जा करते पैसे दे मला. मला बघले कस तरी झाले.
येतो का तिथं काय आहे?
ए अगं पैसे दे ना. ए थांब थांब तिकडे बघ दोघांना पैसे दे चल ते पैसे लवकर.
अहो लागल. बर थांब थांब
ए आवाज बंद कर रे. हू टू टू इथं काय येडा बिडा कमी.
थांब थांब, ह्याच्या मड्यावर घालू दे पैसे मुर्द्याचा. ह्यानं नुसता पिसोळ आणलाय, जगू का मर, स्वतः तर देत नाही.
आणि इकडे चलते सगळे पहिले पैसे झाले काय तू तर दुखत म्हणे.
ह्याच्याकडनं आता माझ्या पोराला आणते बघते, तुला समजत नाही, तुझ्यापाशी राहत पण नाही, तुला कुठला सारखं पैसे द्यायचं
ए जा, गरज नाही मला तुझी, जा चल.
गरज नाही. मूत प्यायला ह्याला पैसे आहेत, लाज वाटायला पाहिजे ह्याला.
हा आणि त्याचा आवाज बंद कर त्याला म्हण हू टू टू करू नको.
ते करू द्या ना आता, दिलत ना पैसे, घ्या ढोसा मूत तिकडं. गब्बाळा आपण गब्बाळा ऐक, तापलंय माहितीये मला, पण घातले मुर्द्याच्या. आपण दुसऱ्या मालकिनीकडे जाऊ आणि पैसे घेऊन दवाखान्यात जाऊ बर का. गप आता कशाला द्यायचं ह्याला, चल त्या मालकीने कोणा घेऊ.
लय दुखतंय, चल ना दवाखान्यात.
हा थांब थांबा थांब.
चल ना.
मालकीन बाई, हो मालकीन बाई.
कोण आहे? काय
लय दुखायला मम्मी, लय दुखतंय.
अं, थांब इथं उभा राहा.
काय झालं?
अहो पैसे पाहिजे होतं मला, दवाखान्यात घेऊन जायचं.
लय दुखायलंय
पैसे पाहिजे नव्हते?
हा.
पैसे बिसे काहीच नाही बाई माझ्याकडं.
अहो
मम्मी, लय दुखायलंय, चल ना दवाखान्यात.
पोराला दवाखान्यात न्यायचंय.
दवाखान्यात न्यायचे पैसे नाहीत तर माझ्याकडं, मी कुठून देऊ पैसे?
आता तुम्ही नाही देणार तर कोण देणार? ॲडव्हान्स द्या ना मला.
ऍडव्हान्स पहिलेच मागचेच दिलेले, तू अजून ते हे नाही केले आणि तुला ऍडव्हान्स अजून देऊ का मी?
अहो माझं लेकरू लय तापलंय मॅडम, द्या ना. मी तुमचं काम करायला येते ना. दोनच दोनच सुट्ट्या झाल्या त्या, उद्या येते.
काय नाही, नुसते सुट्ट्या घेते, मला दुसरी बाई बघायची आहे.
थांब थांब
मी तुला काढून टाकणार आहे.
न नका असं नका करू, असं नका करू. अ, थांब थांब थांब, असं असं नका करू.
असं नको पाया बिया पडू. उठ उठ उठ. पैसे पैसे काय नाहीत बाई, आणि मी पण असं पण तुला काढून टाकणार आहे. सारख्या सुट्ट्या घेते तू.
नाही मी सुट्ट्या नाही घेत, ही पोरग तापलंय म्हणून, नाही तर मी सुट्ट्या घेत नाही. आता एवढ्या बार द्या ना, एवढ्या बारच द्या.
असे पण आहे ना.
अ, गप गप बस, गप उभा राहा, गप उभा. अहो माझ्या लेकराकडे लय मॅडम तुमचं उपकार झालं,
धर हे शंभर रुपये. पन्नास रुपयाचं काम केलेलं आहे तू, पन्नास रुपये मी तुला जास्त दिलेले आहेत. हा,
उपकार झा- हो मी लगेच ह्याला ना दवाखान्यात नेते आणते, लगेच कामाला येते, लगेच येते ह्याला झोपून गोळ्या देऊ.
आणि राहिलेले काम कधी करणार? लवकर यायचं, ते काम राहिलेले ते काम करून घे, जा लवकर.
हो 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 होय. गप बस, मालकिनीला पटत नाही.
सारख्या सुट्ट्या घेते.
गप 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 की अं, जायचंय आपण गप.
लय दुखतंय, लय दुखतंय,
हा येते. रडायचं नसतं रे. अगं, ती मोठी माणसं आहे ती, त्यांना काय गरीबाचं पडले.
लय दुखतंय, लय दुखतंय, लय दुखतंय.
जायचंय राजा, राजा जाऊया. अरे गप ना, ऐकी ऐकी मी काय सांगते. काय यांना गरीब माणसांचे प्रवाह आहे, मोठी ते मोठीच, ह्यांना लय पैसे.
चल ना दवाखान्यात.
हो जा, हा जाऊ जा जा जाऊ. काय मोठ्या माणसांना कळणार आहे, शंभर रुपये हातात ठेवलेत. ओ माझं राज बाबा, गप बस, गप बस.
हो ले बया थांब नारी गुलाबी दारू की बोतल फोनारी अनारी शराबी, दारू की बोतल फोनारी अनारी शराबी, मुंगळा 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 मैं बुडके चली.
पाटील, अ पाटील,
अगं, काय ग?
अ, ते अ, थोडं पैसे पाहिजे होतं.
पैसे तुला?
हा हा
पैसे पाहिजे?
अ, ते कसं आहे, माझं पोरगा आजारी पडलंय ना, अ, मग अ, ताप हे आलाय, गोळ्याही आणल्यात, पण डॉक्टर म्हणला ना दोन दिवस ऍडमिट करायला लागल.
हा.
मग मी म्हणलं काय तुम्हीच माझं काम करू शकताल नाही का?
नाही, मी करेन ना तुझं काम.
लय नाही, अं, किती ते पाचशे तीनशे अं, सातशे रुपयेच पाहिजे, सातशे.
अगं आपल्याकडे लय पैसा आहे लय. मी काय म्हणतो, तुझा तुझा तो नवरा आहे ना तो बेवड्या, हा
हाय त्याचं जाऊ दे, मी करते ना. ऐका ना, मी वाटलंच तर ते मला धुणं भांड्याच्या कामात परवडत नाही, ते काम सोडून ना तुमच्यापाशी कामाला येते मी.
तुला जे म्हणशील ते काम करावं लागेल तुला. करशील का माझं काम? तुला गंज पैसा पैसा भरपूर देईल मी तुला. हो हा, एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याला आणि त्या बेवड्याला सोडून दे, तू माझ्याकडेच राह इथं. तुला गंज असं तुला आहे ना असं सोन्याने मडून माहिती का?
अहो पाटील, तुम्ही काय बोलताय कळतंय का? नवऱ्याला सोडून दे माझी, मी त्यासोबत चार माणसात लग्न लावलंय, कळलं का?
हा मग ते काय आहे? त्या बेवड्यात असं काय आहे?
काय आहे म्हणजे? अहो तुम्ही पाटील आहे, पाटलाच्या पद्धतीने राहावा ना जरा. काय आहे म्हणजे त्याच्यासोबत मी चार माणसात लग्न लावलंय. आ पैसा, तुमच्या पैशा मुतलं कुत्र आणि तुमच्या पण मुतलं कुत्र.
पैसा आहे माझ्याकडे, पैसा पैसा बोलतो.
लय पैशाचा माज दाखवू नका. मी माझं पोरग बरं नाही म्हणून तुमच्याकडे मदत मागायला आली, तुम्ही असलं बोलायला लागला का मला? माझं काही झालं ना तर मी माझ्या नवऱ्याला सोडत नाही. काय मी पैसे कुठं पण कष्ट करून घेईल, रस्त्याला भीक मागत बसल, तिथनं पैसे गोळा करेल. सांगायला लागला नवऱ्याला सोड.
भीक मागोस तर माझ्याकडे राह ना तू. हा हा
कशाला तुझ्याकड, कशाला तुझ्याकड, कशाला तुझ्याकड? आ तुझं पैसे तुझ्यापाशीच ठेव म्हणले.
कामाला माझ्याकडं
माझं पोरग राहू दे, नाहीतर कसं राहू दे, आम्ही जगल. माझी चूक झाली, मला कुठं अवदसाला सुचलं काय माहिती तुझ्यापाशी यायला पैसे मागायला. लाज वाटते पाटील म्हणाय गावाची सेवा करतो म्हणे. अरे देव माणसं मानतीत ना तुला, देव माणसासारखा वाग जरा.
वागतो ना मी तसंच.
दिसतंय ना तुझ्या नजरेत बघ. राहू दे तुझं पैसे बाबा, कुठनं मला अवदसाला सुटलं काय माहिती.
मायला बाईचे संस्कार लय भारीत राव हा. दुसरी एखादी बाई जर असती तर पैशाला फापळे असती, पण ही बाई खानदानी दिसती राव. हा लय आपलं चुकलं गाड्या खरंच. नवरा पियाताडे तरी टिकली त्याच्यापाशी. हा किती खानदानी बाई म्हणा होती.